नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण येऊर येथे आहोत आणि अनधिकृत बांधकामाच्या विरोधात आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झालेले आहेत आणि घटनास्थळावरती ते आहेत आणि या अनधिकृत बांधकामाची पाहणी त्यांच्या माध्यमातून करण्यात येते. आणि आपण समोरच्या दृश्यांमध्ये जर पाहिलं तर येऊरमध्ये आपण आहोत आणि जे बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी आता आपण पाहू शकतो आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे दाखल झालेले आहेत आणि समोर मोठ्या प्रमाणात तब्बल 21,000 स्क्वेअर फूटच्या पटांगणामध्ये हे अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचं, हजारो स्क्वेअर फूटच्या परिक्षेत्रामध्ये हे बांधकाम सुरू असल्याचा आरोप आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून काल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेला. आणि आता आपण बघू शकतो घटनास्थळी ते दाखल झालेले आहेत. ते आता माध्यमांशी काय बोलतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अनधिकृत हॉटेल्स असेल, ढाबे असतील, फार्म हाऊस असतील, यामुळे कायमच चर्चेत राहणारं येऊर परिक्षेत्र. आणि आता आपण समोरच्या दृश्यांमध्ये पाहू शकतो मोठ्या प्रमाणात हजारो स्क्वेअर फूटच्या परिक्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचं काल आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं आणि आज ते त्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत. आपण पाहू शकतो घटनास्थळावरती आपण आहोत आणि आपण पाहू शकतो हजारो स्क्वेअर फूटच्या परिक्षेत्रामध्ये बांधकाम सुरू असल्याचं काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं. आणि आता बघू शकतो घटनास्थळावरून ही सगळी दृश्य आपण पाहत आहोत.
या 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 याची पण स्टोरी देतो तो. कमिशनरला जाऊन भेटा, म्हणा हे घ्या, परमिसेबल आहे का एवढंच सांगा. ती झाडं पण पूर्ण परिसरातली नष्ट झाली.
तिथून गेली नाही तिथून. हां, झाडं पण नष्ट तिकडची. अरे, झाडं नष्ट केलीत ना. ते तिकडची बांधकाम.
या.
हाँ, ये पुढे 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 पुढे.
केवढा मोठा आहे तो खाली.
बाउंड्री भी दिख रही है, बाउंड्री बाउंड्री मारा सब दिख रहा है वहाँ से.
ऐसे कम से कम 25 बंगले बन रहे हैं.
तो अच्छा आप लगातार आवाज तो उठा के.
मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिले हे ती मोठी बात. मुख्यमंत्र्यांच्या चौकशी.
येऊर वनपरिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम सुरू आहे आणि त्याच्या विरोधात आता आपण पाहू शकतो आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झालेले आहेत.
इकडनं पूर्ण दिसतं आम्ही. त्या साईडने इकडनं
ते स्वतः घटनास्थळी आहेत आणि हे बांधकाम कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा ते देखील घेत आहेत.
डेंजर देखिए, थोड़ा आगे आया, थोड़ा पीछे
नितेश पाटील साहेब
थोड़ा पीछे.
पाटील हो शूट करते.
येऊरमध्ये एकीकडे बांधकामाला बंदी असताना हे हजारो स्क्वेअर फीटचं हे जे बंगल्याचं बांधकाम सुरू आहे ते कुणाचं आहे, कुणाच्या मालकीचं आहे हे खरं तर आता शोधायला पाहिजे. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड या ठिकाणी स्वतः आलेले आहेत. थोड्याच वेळात माध्यमांशी ते संवाद साधतील. परंतु अनधिकृत बांधकामांना बंदी असताना तसेच येऊरमध्ये हे बांधकामच व्हायला नाही पाहिजे, परंतु जर तुम्ही पाहिलं तर हजारो स्क्वेअर फूटमध्ये हा जो बंगला आहे तो उभा राहतोय आणि याला कुणाचा आश्रय आहे, या होणाऱ्या अनधिकृत बंगल्यांचा आका कोण असा प्रश्न जो आहे तो आता इथे उपस्थित होतोय.
बाय.
आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे या ठिकाणी आलेले आहेत आणि आता माध्यमांशी संवाद साधणार आहेत.
शूट करतोय ना? माईक ऑन करू?
हे आज या बातम्या सोडून, हे आज या बातम्या सोडू नका, उद्या सोडा.
ना ना, रिम दिली,
काय
हितेश, ऑन करू?
रिम दिली, सांगून ठेवतो.
काय रे म्हणजे लाईव्ह?
रेकॉर्डिंग सांगतो मी, उचलते मी. थोड्या वेळाने लगेच
हितेश, ऑन किया माईक?
सांगून ठेव.
कारण मग आपल्या बाकीच्या बातम्या मार खातील. कोकाट्याची चालू आहे ना.
हो, नाही, ते चालू
ती गेली सगळं.
ते गेली, तुमचं ट्विट पण चालवलं. तुम्ही म्हणाला होता ना ते मोठा व्हिडिओ आला तर कसा.
अरे अजून तर अजून मोठा व्हिडिओ आहे, पण मग तो काढला कोणी हे समजेल.
ऑन किया, ऑन
हे बाबा बंद करा लाईव्ह.
बाईट बाईट चालू. हो, hello, 1 2 3, mic check. Hello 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 hello, 1 2 mic. चालू आहे का?
सर, जरासं बोम खाली घ्या. सर, जरासं बोम खाली घ्या. सर.
पकड़ना.
रेडी, रोल.
हां, चल.
सर, मागील अनेक महिन्यांपासून आपण येऊर संदर्भातला प्रश्न जो आहे तो वारंवार विचारत होतात. सभागृहात देखील हा प्रश्न मांडला गेला. मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत, मात्र तरी सुद्धा ही बांधकामं थांबायला तयार नाहीयेत.
तर प्रश्न असा आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होत चाललंय. जवळजवळ 75 एकर वनजमिनी इथल्या खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्या आहेत. काही ठिकाणी आदिवासींच्या जमिनी, आदिवासी राहत असताना त्यांना मारून बाहेर काढून त्यांच्या जमिनीचा ताबा घेतला. ह्याची तक्रार झाली पोलिसांकडे, पोलिसांनी तक्रार घेतली नाही. शेवटी शेड्यूल ट्राईब कमिशनकडे तक्रार झाली केंद्राच्या, आणि केंद्राने आता पत्र पाठवून ह्याची दखल घेतलेली आहे. आता वनजमिनीवरती ताबा घेऊन त्याच्यावरती बंगला बांधण्याचं काम चालू आहे. आता एक एक बंगला साधारण 1000 स्क्वेअर फीट, 1500 स्क्वेअर फीट, 2000 square feet पर्यंत ठीक आहे. राजमहल उभे राहायला लागले तर मग कशाला काय अर्थ आहे? आमचं पहिल्यापासून हे आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होऊ देऊ नका. झाडं लावा, प्रचंड मोठी मोठी झाडं येऊ द्या, हिरवळ होऊ द्या. पण ही कुठली पद्धत आहे? कायदा मानायचाच नाही, हे बरोबर नाही. आणि मग माझा प्रश्न आहे, ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं, ही बिल्डिंग तोड रे, ती बिल्डिंग तोड रे, मग हे काय? हे दिसत नाही ना.
आणि बांधणाऱ्यालाही थोडीशी तरी जनाची नाही मनाची असावी की बाबा छोटं बांधूया, बांधा, छोटं बांधा ना. आपल्याला राहण्यापुरतं 2-3 बेडरूमचं घर बांधलं ठीक आहे, तुम्हाला रेस्ट हाऊस बांधायचं का, हॉटेल बांधायचं का? आणि तुमची जरी 10 एकर जमीन असली तरी 10 एकर जमिनीवरती तुम्हाला बांधता येत नाही, तुम्हाला एकाच एकरावरती एक घर बांधावं लागतं. असेही प्रकार झालेत की एका एकरावरती प्लॉट टाकून बंगला बांधून 2-2 जणांना ते विकले गेले. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या सगळ्याची चौकशी लागली, आता बघूया चौकशीत काय होतंय. पण हे सगळं सत्य समोर आणलं पाहिजे ना.
का वाटतं याच्यावरती नेमका अधिकारी नेमावा या नेमला आहे का या आमदार?
नेमका अधिकारी नेमलाय, तो अधिकारी कोण येतो काय येतो, कारण का अधिकाऱ्याला काय मॅनेज करायला लागतंय. पण हे 100% प्रकरण हायकोर्टात जाणार, 100%. कोणी ना कोणी आता हायकोर्टात जाईलच हे प्रकरण घेऊन.
सर, आता
कारण का जेव्हा कोणीच ऐकायला तयार नाही तेव्हा एकच इलाज असतो, हायकोर्ट.
न्यायालयाने जर आदेश दिले तर दिव्यातील शिळफाटा या ठिकाणची बांधकामं तोडायला चालू होतात, कल्याणमधील, वसईमधील, मात्र येऊरमध्ये कुठेतरी अजून
येऊरमध्ये देखील आदिवासींच्या बाजूने निकाल दिलाय, जमीन दिली आहे हायकोर्टाने, तहसीलदारांनी ताबा दिलाय. निर्मळ सोलंकी नावाचा गुंड येतो, गुंडांना घेऊन येतो आणि एंटायर जमिनीतनं आदिवासींना बाहेर काढतो आणि जमिनीचा कब्जा घेतो. मी ऑन रेकॉर्ड विधानसभेत बोललोय.
वनजमीन लोप पावत चालले, त्याच्यामुळे प्राण्यांना इथल्या त्रास होतोय.
नाही ना, पूर्वी इथे 4-4 5-5 बिबटे रस्त्यावर फिरताना दिसायचे, आता कुठे दिसतात? सकाळ संध्याकाळ कधीही पक्ष्यांचा वावर असायचा, आता कुठे आहे? आता तुम्हीच रात्री दाखवलेलं, एकदा रात्री 12 वाजता इथे फुल फटाक्यांचा धुमधडाका चालू होता. इथे माझा प्रश्न आहे, कमर्शियलला परमिशन नसताना लग्न लावू कसे देतात? रिसेप्शन कसं होऊ शकतं इथे? लॉन्स कसे काय भाड्याने दिले जाऊ शकतात?
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बुलडोजर बाबा म्हणून अनेक ठिकाणी त्यांनी कारवाई केली होती, मात्र
नाही, मला त्यांच्याबद्दल, मला कोणाबद्दल काय नाही बोलायचं. माझा प्रश्न असा आहे की येऊर हे निसर्गरम्य ठिकाण आहे, ठाण्याच्या दृष्टीने ते लंग्स आहेत, ठाण्याला वरदान आहे येऊरमध्ये, ते सांभाळा ना, ते सांभाळा.
मागे देखील वन
वन खातं गणेश नायकांकडे आहे, मात्र या संदर्भात कुठेतरी नवीन खातं.
मी तुम्हाला सांगतो, 75 एकर वनजमीन ही खाजगी लोकांनी ताब्यात घेऊन ठेवली आहे, त्याच्यावरती बाउंड्री मारून भिंत उभारली. कुठे वन खातं? TILRचे ऑफिसर्स वन खात्याला नोटीस न देता TILR करतात. कशी काय करतात? मोजणी कशी होऊ शकते? मी नावासकट सांगू शकतो हे कोण करतंय. हे बंद करा. हे बाजूलाच आहे इथे फार्म.
सर
हा काय त्याचं नाव कोणतो, ओशो नाही, ओशो नाही, हे इथे एक फार्म आहे. ती जमीन कोणाची आहे?
कोणाची जमीन आहे ती? कशी काय तुम्ही ताब्यात घेतली ती जमीन? पोलिसांना सगळं माहिती आहे. पोलिसांकडे तक्रार केला गेले नाही घेतली त्या ह्याच जमिनीच्या संबंधीची तक्रार
मध्यंतरी यंकुरे नावाच्या व्यक्तीने असे आरोप केले होते की अशी कुठली जमीन बळकावली गेली नव्हती.
आहे ना. बघा ना, लोकांच्या तक्रारी येत ना. माझी नाही, आदिवासींची तक्रार आहे. मी काय आदिवासी नाही आहे, आदिवासींची तक्रार आहे.
सर वन सर्वेक्षण
आणि आम्ही ते ऑन रेकॉर्ड विधानसभेत ते आदिवासींचा अर्ज दिलेला आहे.
सर, ज्या ज्यावेळेस वन सर्वेक्षण होतं त्या त्यावेळेस प्राण्यांची गणना केली जाते, मात्र मागच्या सर्वेक्षणमध्ये बिबट्याच दिसलं नाही असं.
पौर्णिमेला बिबट्या दिसला नाही असे आढळ.
नाहीच आहे आता, कसा राहणार बिबट्या? रात्री 2-2 2:30-2:30 वाजता बॉम्ब वाजले तर बिबट्या काय इथे काय बॉम्बचा आवाज ऐकायला मजा घ्यायला येतो काय? हो, दिवाळी रे, दिवाळी दिवाळी असं काय बिबट्या बोलतो काय?
शनिवार रविवार देखील मोठ्या पार्ट्या अजून सुरू आहेत, मात्र फक्त
नाही, असं पार्ट्या करा, सगळं करा, कायद्याच्या नियंत्रणात करा ना, कायद्याच्या नियंत्रणात करा.
फायदे.
येऊरचे रहिवासी सोडून कोणीही रात्री 10:30-11 नंतर इथे ये जा करू शकत नाही. कशी काय ये जा करतात लोक इथे? सगळं मान्य आहे, पण थोडासा तर कायदा पाळा, थोडासा.
सर, अनेक मंत्री चांदा ते पांदा जे आहे ते दौरा करत असतात.
सर
का वाटतं वनमंत्री गणेश नाईक अशा भागात दौरा करतील का? त्यांना या गोष्टी कोणी लक्ष नाही, याचिका टाकल्यानंतरच कुठेतरी कारवाई होईल का वाटतं एकंदरीत?
मला माहित नाही त्याच्या बाबतीत. मी फक्त हे निदर्शनास आणून देतो की जे काय चालू आहे ते चुकीचं आहे. मी आयुक्तांनाही अनेक वेळा बोललो की ते जरा लक्ष घाला, थांबवा. एखाद्यावर कारवाई करून कारवाई केल्यासारखं दाखवायचं योग्य नाही. लोकांना कायद्याची भीतीच राहिली नाही. ठाण्यातला एक मोठा बिल्डर इथे मोठा बंगला बांधतोय, त्या बिल्डरलाही माहिती आहे मी हे नाव घेतल्यावर तो उद्या आज संध्याकाळपर्यंत माझ्या घरी येईल. कशासाठी का?
सर हिंदी सर, येऊर में जिस तरीके से आप विधान भवन में आपने आवाज भी उठाई थी कि अवैध बांधकाम लगातार हो रहा है,
देखो ऐसा है, तुम गरीबों के बांधकाम धड़ाधड़ धड़ाधड़ तोड़ते रहते हो. येऊर में कब्जा हो रहा है सब जमीनों के ऊपर, जो जमीन जिसके बाप की नहीं वो भी उसको उसके ऊपर भी कब्जा हो रहा है. जिस जमीनों पे आदिवासियों का हक है, अधिकार है, सातबारा है, मालकी है, उनको मारपीट के भगाया जा रहा है. पुलिस में जाके वो एफआईआर दे रहे, कंप्लेंट दे रहे, कोई सुन नहीं रहा है.
मुख्यमंत्री ने इसकी चौकसी के आदेश भी लगाए, लेकिन जो ये पीछे जो बन रहा है, जिस तरीके से बांधकाम हो रहा है,
इसीलिए मैं इसीलिए बोल रहा हूं कि आयुक्त महोदय ने भी लोगों को बोलना चाहिए कि जाके येऊर में देख के आओ क्या हो रहा है. और मैं तो कहूंगा कि आयुक्त से 5 मिनट के दूरी पे है येऊर, आके देख के जाओ क्या हो रहा है.
दीवा के shell में जिस तरीके से कार्रवाई होती है, यहाँ पे भी बुलडोजर चलना चाहिए क्या?
सर सर sir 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 sir
कर्नाटकच्या मुख्यमंत्री.
sir एक मिनिट सर, कोकाटेंबद्दल तुम्ही आता दुसरा व्हिडिओ ट्विट केलेला आहे, त्यामुळे नक्कीच कुठेतरी आता अडचणी निर्माण झालेल्या आहेत.
नाही, त्याने मी मला असं आहे, कोकाटे काय च्या बाबतीत काय म्हणाले की ते जाहिरात बघत होते.
जाहिरात वगैरे.
मी त्या व्हिडिओत काय दाखवलंय, ते पत्ते हलवत आहेत, ते किलावर काय म्हणतात, त्याचा एक पत्ता असा खाली येताना दिसतोय, एक बदाम वरती जाताना दिसतोय. याचा अर्थ ते खेळत होते.
जंगली रमी हा पैशाचा खेळ आहे, तो डाउनलोड करावा लागतो, तो काय नॅचरली येत नाही ॲप. आम्ही फक्त सत्य सामोरेला आणतोय महाराष्ट्राचे की किती गंभीर आहेत बघा मंत्री. एकीकडे शेतकरी आत्महत्या हजाराच्या वरती निघून गेल्या आहेत, शेतकऱ्यांची दैना झाली आहे. एक शेतकरी बैलासारखा स्वतःच्या अंगावरती ते नांगर घेतो आणि बायकोला ते धरायला सांगतो आणि शेतीमध्ये नांगर चालवत असतो. अशी महाराष्ट्राची अवस्था असताना असं होणं हे चुकीचं आहे.
का वाटतं यंदा कारवाई होईल का त्यांच्यावरती? मंत्री राजीनाम्याची मागणी केली जाते.
मला काही माहित नाही, आम्ही फक्त आणून दिलं सामोरे. आता त्याचा त्याचा निर्णय त्यांनी त्यांनी घ्यावा.
छावा संघटनेचं म्हणणं आहे की अनेक लोक ऑनलाईन बघता बघता अनेकांनी आत्महत्या देखील केली.
केला ना, आत्महत्या केला मागच्या आठवड्यात 4 आत्महत्या आहेत महाराष्ट्रात. हे काय आत्महत्या वगैरे करणार नाहीत, एवढा रगड पैसा आहे की विचारू नका. या रगड पैशाचा हा माज आहे आणि सत्तेचाही माज आहे.
सर, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या बायकोवर ज्याप्रमाणे ईडीची कारवाई झाली त्यानंतर न्यायालयाने झापलेला आहे. न्यायालय म्हणतं महाराष्ट्रात
ईडीने आज मला आनंद आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणालंय की तुमचे राजकीय स्कोर सेटल करण्यासाठी ईडीचा वापर करू नका, नाही तर आम्हाला मध्ये बोलावं लागेल.
महाराष्ट्राचं उदाहरण दिलं, महाराष्ट्राचं उदाहरण दिलं.
आता जे आम्ही गेले अनेक वर्ष बोलतो आहोत की राजकारणासाठी तुम्ही यंत्रणेचा वापर करतात, असं आम्ही सातत्याने बोलत होतो. आज सुप्रीम कोर्टाने बोलून दाखवलं.
सर ये हिंदी बता दीजिए,
सर, नारायण राणेंना क्लीन चिट मिळालेली आहे.
ते जाऊ दे,
सर ये हिंदी बता दीजिए, जिस तरीके से कर्नाटक के मुख्यमंत्री की।
उद्धव ठाकरे
देखो, हम लोग बार बार ये कहते आ रहे हैं कि ईडी का इस्तेमाल अपना पॉलिटिकल स्कोर सेटल करने के लिए किया जाता है. हम कह रहे थे, सुनवाई नहीं हो रही थी. सुप्रीम कोर्ट ने ही कह दिया कि ये बंद करो, नहीं तो हमको बीच में आना पड़ेगा और सच्चाई बतानी पड़ेगी.
ते इंडिया आघाडीचा दौरा आहे दिल्लीमध्ये, उद्धव ठाकरे देखील जाणार आहे, बैठक असणार आहे.
उद्धव ठाकरे जाणार आहेत.
पवारसाहेब पण गेलेले आहेत आणि पवारसाहेब पण सामील होणार आहेत.